चला मथुराला मिळतात तसे पेढे आपण घरी तयार केलेले आणि खूप छान तयार झालेले बघा. चला बनवतोय आपण मस्त मथुराला मिळतात तसे पेढे, पण आपण खवा हा घरीच करणार आहे, मिल्क पावडरपासून आपण करणार आहे. आणि त्याच्यासाठी बघा आता गॅसवर कढई ठेवलेली आहे मी, त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकलेले, आपल्याला दोन तीन चमचा तीन चमचे तूप लागणार आहे आपल्याला. तर सुरुवातीला मी दोन चमचे टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक मोठी वाटी मिल्क पावडर टाकलेली आहे. आणि आपल्याला याच्यापासून पेढे तयार करायचे मस्त. आणि छान मिल्क पावडर आपल्याला ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायची आहे आणि कमी गॅस ठेवायचा आहे आपल्याला, जास्त मोठा नाही ठेवायचा. कमी गॅसवर आपल्याला छान मिल्क पावडर ब्राऊन आणि आपले पेढे असणारे ब्राऊन कलरचे, आणि हे मथुरेला मिळतात असे, पण ते खव्यापासून होतात, आपण मिल्क पावडरपासून बनवलेले आहे. छान कमी गॅसवर मस्त भा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला मिल्क पावडर आपल्याला भाजून घ्यायची आहे. आणि बघा आता होत आलेली आपली मिल्क पावडर, छान कलर आलेला आहे मस्त त्याला. आणि आपण एक एक वाटी मी दूध घेतलेलं आहे, पण आपल्याला थोडं थोडं टाकायचं आहे, जेवढं वाटेल त्याच्यामध्ये मिल्क पावडरमध्ये जसं बसेल तसं टाकायचं आहे. सुरुवातीला बघा छोटी वाटी टाकलेली मी दूध, आणि सगळं परत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे मिल्क पावडर दूध, आणि परत चांगला चांगलं होऊ द्यायचं आहे आपल्याला. आणि बघा आता मस्त होत आलेलं आहे आपले खव्याचंच म्हणायचं म्हणावं लागेल याला मिश्रण, म्हणजे खवाच आपला तयार होतो आहे आता छानपैकी, आणि तशीच टेस्ट लागते एकदम मस्त. आणि तुम्ही पण करून बघा. आणि बघा आता कलर येतोय मस्त मिल्क पावडरला, छान ब्राऊन होते आता आपली मिल्क पावडर आणि एकदम टेस्ट खव्यासारखीच लागते. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि मला सांगा. अशा प्रकारे बघा छान आपलं ब्राऊन कलर आलेला आहे मिल्क पावडरला. आणि आता एका ताटात आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि गार झाल्यानंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये विलायची पावडर आणि साखर टाकायची आपल्याला, पिठी साखर एका ताटात काढून घेतलेले बघा. आणि गार झाल्यानंतर मग आपल्याला विलायची पावडर टाकायची आहे.
आता विलायची पावडर टाकलेली मी एक चमचा आणि साखर टाकलेली आपल्याला, जसं गोड वाटेल तसं टाका तुम्ही. तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर टाकू शकता, कमी पण टाकू शकतो आपण, असं काही नाही. आणि सगळं मिक्स करून घ्यायची साखर आणि मिल्क पावडर मस्त, आणि विलायची पावडर पण टाकलेली आपण. आणि नंतर मग मी थोडंसं दूध टाकलेलं आहे आणि मग त्याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आणि तुम्हाला वाटणारच नाही का हे मिल्क पावडरचे पेढे, असे वाटेल आपण खव्याचेच पेढे खातो आहे. टेस्ट खूप छान आहे. असे पेढे मथुराला मिळतात, असेच आकार मिळतो मथुराला. आपण गोल करतो, या या प्रकारे करतात. आणि मग नंतर पेढे सगळे झाल्यानंतर मग आपण त्याच्यावर साखर थोडी हे करून घ्यायची आहे. तीन चमचे आपल्याला तूप लागलेलं आहे आणि एक वाटी आपल्याला तूप ला एक वाटी दूध लागलेलं आहे. आणि साखर आपण कमी जास्त करू शकतो. असा आकार द्यायचा आहे पेढ्यांना आपल्याला. आणि आपले पेढे तयार झालेले मस्त, आणि त्याच्यावर साखर पिठी साखर टाकलेली थोडीशी. आपले पेढे तयार झाले खाण्यासाठी आणि मस्त झालेले पेढे आणि कलर पण खूप छान आलेला आहे. आपल्याकडे कंदी पेढे म्हणतात साताऱ्याकडचे लोक, आणि इकडे पण मिळतात आपल्याकडे असे कंदी पेढे, ते गोल असतात. हे मथुरेचे.